नमस्कार आपण पाहत आहात वाय बी न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद पण नक्कीच यापुढे

मदत केली मागे म्हणजे त्या ह्याच्यामध्ये मला यश प्राप्त झालं ते फक्त सर्व नागरिकांमुळे सगळ्या मतदारांमुळे आणि आमचे सर्व कार्यकर्ते सर्व एक एक छोटासे छोटा कार्यकर्ता भूत प्रमुख असो किंवा वॉर्डाचा अध्यक्ष असो त्याने पण अतिशय मेहनत केली सगळ्या माझ्या मित्रांनी मेहनत केली माझा परिवार अतिशय सगळेजण काम केलं माझे बंधू असतील सगळे सगळ्यांनी असतील सगळ्यांनी याच्यामध्ये खूप मेहनत घेतली माझ्या कार्यकर्त्यांनी आत आमच्या महिला सगळ्या बहिणी सगळे आमचे कार्यकर्ते मित्र आमचे त्यांनी अतिशय खूप मेहनत घेतली आहे या सगळ्यांच्या मेहनतीतच आज एक चीज आहे त्याचं एवढ्या तिच्या सामन्यामध्ये निवडून येणं थोडंसं अवघड घेत होतं शेवटच्या फेरीमध्ये आम्ही परत झालो भट्टा फेरीमध्ये पण आम्ही सहाशे शेवटची फेरी आम्हाला परत आणि सतराशे सेजो <laughs> की <laughs>

अडीच वर्षात आमच्या सरकारीसाठी अनेक शेवटच्या घटकामध्ये प्रत्येकाला मदत करायचा प्रत्येकाला सक्षम करण्याचा म्हणजे लाडकी बहिणाच्या माध्यमातून आम्ही महिला सक्षम ते आम्ही पूर्ण करतो असं लक्षात ठेवा